मग मजा बाबा.
पायात दे शक्तीचं बळ, निघाली पालखी जीव हा जळ, ऐकून घेशील का पायी पायी साईनाथा.
Hi guys, Om Sairam.
Om Sairam.
साईमय सकाळ. आजचा आमचा पाचवा दिवस आणि आज म्हणजे खूप म्हणजे खूप स- खूप थंडी आहे. सो आम्ही आज सहा वाजता निघालो आहे, कारण की आम्ही उठलो चार वाजता, पण थंडीमुळं आम्ही आज आणि पालखी लेट निघाले. सो आम्ही पुढे आहे आणि थोड्याच मागं अंतरावर पालखी आहे.
पालखी.
चला मग भेटूया आपण पुढे. आपले साई भक्त, साई सेवक पुढे आहेत. चला बघू आपण.
ओम साईराम.
ओम साईराम. हाय गाईज, फायनल आम्ही आधी सिन्नरचा घाट चढा घेतलेला आहे. आत्ताच उजाडला मग आम्ही बघतात पुढं एकदा आपला मयुरेश आहे. आपली पलटण भेटली आहे गाईज, हे का मयुरेश, गिरीश दादा, रोहन दादा, सोपान आणि कोण आहे दुसरं काय माहिती कोण. हां, प्रणित पाटील आहे. सॉरी, बघू शकता तुम्ही. चला मग. खूप थंडी हवा चालू आहे इकडं. खूप थंडी आहे गाईज, इथं बघू शकतात एकदम गारठा. तसं काय काश्मीरला आलोय, एवढा गारठा सुटलाय. बघूया फ्रेंड, आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहे. बच्ची पण आलाय,
साईराम. कापडी.
यश पण आलाय नाश्ता करायला आणि पालखी पण आलेली आहे, बघू शकतात.
पालखी पण आले.
आज खूप लवकर आम्ही आज घाट चढलेलो, नाही तर आम्ही आठ नऊ वाजता घाटावर असतो. आमचा नाश्ता थोडा असतो घाटामध्ये असतो त्या.
थंडी तर.
हम्म? आज नाश्ता काय बघू, समजेल नाश्त्याला नाश्ता आलेला नाही आम्हाला.
कांदा पोहे, कांदा पोहे.
आज सोपानी टाकलेला आहे बघा, नवीन कंपनी यूज केलेली आहे. आज आम्हाला तर विचारत नाही. फायनल आम्ही जता नाश्ता करायला बसलेलो आहे.
बरोबर आमच्या मावशींचं बरोबर.
तो अजून नाही उठला.
नाश्ता करायला अजय नाश्ता करतोय बघ आता.
किती प्लेट आहे?
दोन प्लेट झाले आपले.
दोन प्लेट झाले आणि दोन खाणार आहे तो.
पिशवीन घेता पार्सल.
कारण दोन प्लेट भजी खाल्ली त्याने.
व्यासा का लिंबू बी घेतले.
फ्रेंड बघ होतात, मला माझा जुना मित्र भेटलेला आहे मागच्या वर्षीचा, मॅगी उर्फ प्रथमेश मडवी. लय लांब लांब धक्के मारतो यो वाडेगरबी मध्ये.
अरे माल घालतो आणि अंडी घालतो.
पण
बिन नाही खात बोलता, वरचा कव्हर खाता बोलतो.
कोणचा
तो अंड्याचा माल घातला.
काय पण सांगतो.
तो बुवा आहे बोलतो, पण सोपान यामध्ये काय वेगळं ते सांगतो. पण काय बोलणार मॅगी तुम्ही,
अरे लोक काय पण बोलतात, त्यांच्यावर विश्वास ठेवून जमल का?
ते पण बरोबर आहे. तीन दिवस मला मॅगी भेटला नाही, आज मला भेटलाय माझ्यासोबत. त्याशी भेटणार थांबवता, पण मी बोल नको, कारण की मॅगडी खर्च मला करणार लागला म्हणून मी बोललो जा पुढं. आज भेटलेला आहे, आज बघू आज आपला काय खा काय खावतो आणि काय बघू. भेटूया आपण पुढेच. मग मॅगी आपला किती पकवतो का किती काय सांगतो बघू. चला मग
अडवलनाची वाट हाय रे. दुरून दुरूनची आईलो र साई, दमले नाही र पाय. इच्छा मनाची झाली रे.
भरकर मला शिर्डीला न्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का? पैजण घालून द्वारका माई जाईन, तुई तुई मोरावानी मी हो नाचीन. पैजण घालून द्वारका माई जाईन, तुई तुई मोरावानी मी हो नाचीन. जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का? जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का?
थांबा ना.
बोबडी म्हणे भटर मला शिर्डीला न्याल का? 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 बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का? बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का? बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का? बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का? माईक घेऊन मंदिरी मी जाईन, बोबड्या वाणीन गुण बाबांच गाईन. माईक घेऊन मंदिरी मी जाईन, बोबड्या वाणीन गुण बाबांच गाईन. तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का? तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का? बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का? बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का? बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का?
ओढई लई दिवसाची येल लागलो काढू, ओढई लई दिवसाची येल लागलो काढू.
धाडलं बोलावून जणू साईन ये, म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला.
निघालो
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साईन ये, म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला. निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला? तुम्ही येता का?
ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला.
हा, आत नाही सगळं.
शिर्डी
हाय गाईज, जिग्नेश आता आलेला आहे. खूप लांब होता जिग्नेश, तो खूप लेट निघलेला. हो, तो आता आला जस्ट. तो त्याला थोडं बरं नव्हतं.
फक्त ओम साईराम.
फक्त तर काय आम्ही निघायला आहे जेवणाच्या वस्तीला. तो आराम केला, तर आम्ही चाललेलो आहे. तर माझा मित्र जरा काल तब्येत खराब होती, आज एकदम चांगले आहे. तो त्याने आज पालखी धावत धावत आलेला आहे. आणि काल जिग्नेश आम्हा जिग्नेशला आम्ही टाकू मला जिग्नेश रडत होता. तर तो बोला मी येत नाही, तुम्हीच जा. पण त्याला आणलेच आहे अक्षयने. भेटतो आम्ही पुढं. चला आम्ही त्याला मार्केटमध्ये फिरत होतो, बघू शकतात. आता आमचं ड्रेसिंग तुम्हाला कशी दिसते? ड्रेसिंग आणि चेसिंग कम्प्लीट होते आमच्याकडं, म्हणून आता आम्ही सेम सेम कपडे घातले. बघू शकता. ओम साईराम, ओम साईराम. भेटू पुढं. बघा अजय पाटील चप्पल तुटलेलं आहे. मी आणि मी आणि जतीन चप्पल शिवा थांबलेला आहे.
नाश्ता करून
बघू शकता तुम्ही.
नाश्ता करायला देणार आहे म्हणून थांबलोय.
नाश्त्याला तो नाही, नाश्ता नाही, कुठली पावडर ती इलेक्ट्रॉनिक पावडर आपल्याला घेणार आहे म्हणून आम्ही थांबलेलो आहे.
पुढे या आहे ना, नाश्ता करायला घेतो. काय पाहिजे चला ना, तुम्हाला देतो ना सगळं काय.
मेडिकल समोर आहे, भेटू शकता बघा.
त्याचे चप्पल चप्पल शिवायसाठी.
तू चप्पल घे.
काहीच बघा किती एक भारी मंदिर आहे, तुम्ही बघू शकतात. एकदम वातावरण एकदम मस्त वाटतं. बघा ना वरचं एक नंबर. आणि कापाड हे पण पोचलेलं आहे जेवायला. जसं जेवायला काम करतात, चालत ना कमी पण जेवण जास्त. या जेवायला गाईज, या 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 जेवायला, या जेवायला, या जेवायला.
चक्कर चक्कर झाली बरी. चला जेवायला आता. रेड बुल
हाय गाईज, आता आम्ही झोपू उठलो, फ्रेश बी झालो आणि आता आम्ही निघालो आहे. आणि आमच्या मागं तुम्हाला पालखी दिसत असेल. तो आता आम्ही निघालो आहे. सोपान आणि आर्यन पुढे आहे, तिकडे साथी सोबत आहे, जिग्नेश पालखीसोबत गेलेला आहे पालखी घेऊन. चला बघूया आता सोपान आहे कुठे, आपण त्या चालू आहे. चला बघा आम्हाला पालखी भेटलेली आहे, बघा तुम्ही.
टाळ बी वाजते, चिपळी बी वाजते, टाळ बी वाजते, चिपळी बी वाजते, डुम डुम करीत दादा चल.
हाय फ्रेंड, मला वर भेटलेला आहे.
पायात देशक्तीचं बळ,
मला राग आलता.
पायात बळ निघाली पालखी जीव जळ, ऐकून घेशील का? पायी पायी साईनाथा मला शिर्डीला नेशील का? पायी पायी साईनाथा मला शिर्डीला नेशील का? साई तुझी या भेटी ठेवितो चरणी माथा, माझ्या शिर्डीच्या साईनाथा.
हाय गाईज, आम्ही निघालोय बघा, आम्हाला पालखीचा आम्ही निघालो आहे. बघू शकता तुम्ही. थोडा उमेश निवटेकर आहे, उद्या जिग्नेश जिग्नेश पाटील आहे, ऋतिक सरजी आहे, बघू शकता. महेश नाईक आहे. पालखी घेतलेली आहे. तो आम्ही त्यांच्या मार्गदर्शन आतमध्ये लावत आहे. चाललेलो आहे आम्ही. लोक कपिल आवा भेटलेला आहे, मॅन फ्रॉम वाडेघर बघा, Vikas Patil man from Wadeghar. Hi hi hi. बघा मयूर भेटलेला आम्हाला. फुल टाइम फास्ट चालू आहे, कारण की आता खूप म्हणजे खूप जल्लोष मध्ये आज पालखी घेण्यासाठी बघतात. आम्हाला वाटतं आज लवकर आम्ही पालखी पोहोचू.
एकच ध्यास तुझाच वास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच वास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेला शिर्डीला, बाबांनी नेला शिर्डीला, नेला शिर्डीला, बाबांनी नेला शिर्डीला. घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तन साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. कसार घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तन साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. लाड लाड करून मला नेलं वाडे घर गावाशी निघाली पालखी, निघाली हो शिर्डीला, पायी पायी निघाली. वाडे घर गावाशी निघाली पालखी, निघाली हो शिर्डीला, पायी पायी निघाली, निघाली हो शिर्डीला, पायी पायी निघाले भक्त पालखीत बसवा साईला, पायी पायी निघाले भक्त पालखीत बसवा साईला, पायी पायी निघाले भक्त पालखीत बसवा साईला, पायी पायी निघाले. ग्रुपच्या पोराई साईच्या पालखीला कांदा लाविला, वाडेघर गावाची बाकडा बॉईज आल्या तर हो नगराला, पायी पायी निघाले भक्त पालखीत बसवा.
हाय फ्रेंड, संध्याकाळी साडेसहा वाजलेत. या जिग्नेशमुळे उशीर झालाय. चांगला पाच पाच पालखी घेऊन चाललेलो. हा बोलतो हळूहळू हळूहळू जाऊ दे. बघा किती अंधार झालाय आणि थंडी दिवस आहेत, याला समजत नाही. आणि खूप दिवसांना आम्हाला दोन तीन दिवसांना आई झाले भेटलेला आहे, कारण की आपण फास्ट जातो, कारण की आज आम्ही स्लो आलोय म्हणून तो आज स्लो झाला आमच्यासाठी. पहिला एक वर्ष होता तो अंड्रम मधला वाडेकर एक्सप्रेस बॉलर होता.
एक्सप्रेस लायनर सध्या आता आधी तरी पूर्ण घासले.
त्याला त्याला आम्ही
गाडी ऑइलिंग केली म्हणून तुम्हाला ओव्हरटेक केला.
त्याला सो आता आम्ही त्याला एक माझा खांदा दिलाय, त्याला एक आधाराचा खांदा दिलाय.
इथं दिलता ना खांदा तुला नाही दिला खांदा तुला.
ते आता काय असं ते पण दिलेलं असं कुठेतरी ते एवढं सोडून द्या, मागचं पुढचं काय एवढं घ्यायचं नसतं मनावर. सो आज नवीन दिवस नाही, नवीन वर्ष बघत असतो. मला तुम्हाला कसं वाटतं आता आपला पाचवा दिवस आहे?
मन प्रसन्न होतं तुझे ब्लॉग बघून पण.
Thank you thank you.
खूप छान असतात तुझे ब्लॉग.
असा तुमचा सपोर्ट असेल मला.
कसला सपोर्ट आता काय बोलू शकत नाही मी, जास्ती बोलू शकत नाही.
मग तुम्हाला ते सोडा द्या, मग तुम्हाला वारीचं काय आज पाचवा दिवस आहे, तुमचं कसे हालचाल आम्हाला सांगू शकता का तुम्ही?
वारी सांगा मला नाही, हालचाल काही नाही.
हा
माझे मला दोस्तच माझ्या मागे राहिले, मला कधी कधी टाकून जातात.
असं असं
आणि तुम्हाला माझं पेमेंट आलं का?
नाही नाही अजून तर नाही आलं आम्हाला.
ते चार फोटो काढलेले त्याचे नाही आले?
ते अजून परत नाही आले, नाही आले. म्हणून तुम म्हणून तुमचा म्हणून तुमचा आता म्हणून तुमच्या फोटो कॉपी पेंडिंगला आहे जास्ती करून.
कसे काय नाही आले? अठ्ठेचाळीस रुपये पाठवलेले ना, बारा रुपये कॉपी.
तुम्ही लवकर लवकर आता कसं आहे का मोबाईल स्वस्त नाही बरोबर.
तुम्ही कधीपासून चार्जेस कधीपासून घ्यायला लागले? हा हा किती
पहिले होता तो मोबाईल होता एक लाख चौतीस हजारचा आहे, चौतीस हजार बरोबर.
एक लाख आयुष्यात मी कधी बघितलं नाही एवढे. एक लाख चौतीस खरंच.
शपथ तर
मग गाडी घेतली ती पण मी एक लाख पंधराची घेतलेली.
असं नाद नाद नाद
मग ते बी दोन ठिकाणी चोरी केली तेव्हा भेटली गाडी.
ऐका मग कसं ते
तेच ना, एक लाख म्हणजे किती चौतीस.
मग कसं म्हणजे घ्यायला लागतं ना पोरं कॉपीचे पैसे. आणि कसं आहे आमचे हे तर कसं आमच्या ग्रुपमध्ये आम्ही काय असे
झालं गेलं पार्टनरशिप मध्ये.
मला उद्याचा दिवस दे ना, तुमचा अर्धा हप्ता भरतो. मोबाईल दे ना अख्खा दिवस.
अख्खा मग पहिले तुम्ही पहिले पे करा,
हा, मग अर्धा हप्ता भरतो ना पहिलं ते पन्नास टक्के देता ना ॲडव्हान्स.
पहिले पे करा ना तुम्ही. साडेचार हजार रुपये देऊन टाका तुम्ही. मग
पन्नास टक्के ॲडव्हान्स देतो मी.
ते कसं आमचा ग्रुप कसं आमचा ग्रुप पहिले पद्धत सपोर्ट आहे म्हणून आम्ही म्हणून आम्ही कॉपी म्हणजे कसं आम्ही फोटो बिटो फ्री असतात आमच्या, असं काय नाही.
तुमचा ग्रुप ना एक नंबर आहे का, सिरियसली. नाही तुम्ही किती दिवस पालखी घेतली? घरा घरा विचारतो.
आम्ही संध्याकाळचे आमचे तिसरा तिसरा होणार आहे शुभम का चौथा तिस हा रोज येतो आम्ही.
तिसऱ्या दिवशी नाही घेतली, बाकी रोज घेतली.
How was your experience?
तू बोललास आता पालखी पालखी, तू आलाच नाही घ्यायला.
तू पळा हा हा घेऊ घेऊ घेऊ.
माझी तब माझी तब्येत माहिती आहे ना तुम्हाला,
पालक.
तब्येत काय, तुम्ही जिम ट्रेनर झाले साहेबांच्या आशीर्वादाने, पण तुम्ही आमच्या ह्याच्यावर लक्ष द्या तुमच्या आमच्या बॉडीवर.
जिम ट्रेनर झाले,
तुम्ही काय आता तुम्ही आता हवेत सध्या, आम्ही काय बोलणार.
माझा मला झाले हवेत नाही सध्या. आता माझा झाले वांदा
आता सध्या आले मग घरी गेला परत त्या जोशने
आहे. आता रविवारी दौरा आहे आपला.
पुढे. हा माहिती जड असं शकतात इनोट ना करू सब गाईज. काय गाईज फायनल आम्ही पोहोचलो आहे बघू शकतात. आणि आमच्या साथीदार तीन दिवस झाले आम्ही पोहोचलेलो आहे वस्तीवर. थोडी आज खूप मजा आली, पण जिग्नेशमुळे पालखी स्लो आणि आणि रात्र होणार ते आजची जिम्मेदारी त्याची असती.
बरोबर पालखी चाय बी पिऊन आली पालखी मस्त बरोबर पद्धतशीर आल्या. आता आम्ही जातो, कपडे काढतो आणि झोपतो डायरेक्ट.
जेवणार ना
जेवायला ना मला पालखी जेवायला होलतावा ना जेवाचा
आणि भजन
भजन करू ना.
कधी
ए, भजनला फुल रे. Sanket Chavan गाणे बोलणार रे. लंगडे म्हणे भरतो मला शिडीला न्याल काय.
मग आपण भजनाला भेटू गाईज, बाय. बघायला
एवढा चमचा लागता दुधी हलवा,
हॅलो दुधीचा हलवा खायला या मग मजा बाबा.
दुधी हलवा खाव.
हाय गाईज, नाश्ता आज आम्हाला नाश्त्याला आहे दुधीचा हलवा.
तुम्ही बघू शकता.
तरी गरम गरम बघू शकतो मी बघा. मग
नाही तर मोबाईल तिथं या होतं, डिस्प्ले गेले.
आम्ही दुधीचा हलवा आज खायला बोलवलाय, बघू शकता बघा दुधीचा हलवा या खायला. खूप थंडी आहे म्हणून आज दुधीचा हलवा बनवला आहे. चहा पण आहे, पण चहा आम्ही पित नाही. बघा झुमका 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 मशाला बघू शकता तुम्ही. शोधा शोधा कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं. हाय गाईज, बच्चीला पक्का घेतले लोकांनी, मजा घेत बघू शकता.
तुम्ही बघू शकता बच्ची आता काय करताय तिकडून. बच्चीचा थोडा उसा झालेला आहे. बच्ची हा बच्चीचा तोंड बघ कसं झालं. बारीक बच्चे आणले ना मी बरोबर.
हाय
चालायला माझ्या बरोबर, हा चालायला माझ्या बरोबर ना, झोपायला त्यांच्या बरोबर का? हा
झोपाड खाड्या.
रत्ताळे
सरको.
मॅगी जवळ पाठव का तुला झोपायला?
काय अरे, तुझी मालिश दाखव ना, करत ते.
दाखव बिंदा त्यांना काय मला नाही लाज वाटत.
मग काय असतं ते एक पुण्याचे काम.
सबनीस सबनीस.
गुड नाईट गाईज, शुभरात्री, साईराम. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, विसरू नका.
मॅगी तो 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 तुम्ही पप्पे घेतलेला राग आले त्याला.